कुरुंदवाड तालुका शिरोळ येथे किरकोळ वादातून अक्षय दीपक चव्हाण राहणार मजरेवाडी कुरुंदवाड या तरुणाचा धारदार हत्याराने खून केल्याप्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांनी अवघ्या 12 तासांत तीन आरोपींना अटक केली. ही घटना 6 जुलै रोजी रात्री 11:30च्या सुमारास सिद्धार्थ चौकात घडली. या प्रकरणी मयताचा भाऊ दिग्विजय चव्हाण यांनी कुरुंदवाड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. यावरून यश सुनील काळे वय 19, अमन जमीर दानवाडे वय 22 व श्रीजय बाबू बडसकर या तिघांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली पथक तयार करण्यात आले. तपासादरम्यान माहिती मिळाली की आरोपी शिरोली MIDC परिसरात काळ्या ॲक्टिवा गाडीवरून लपून बसले आहेत. त्यानुसार पथकाने परिसरात शोधमोहीम राबवत शिये फाटा रोडवर ही गाडी शोधून काढली. पोलिसांनी पाठलाग करून गाडी सोडून पळणाऱ्या तिघांना शिताफीने अटक केली. या तपासात उघडकीस आले की यश काळे व मयत अक्षय चव्हाण यांच्यात 5 जुलै रोजी डोळ्यात डोळा पाहण्याच्या कारणावरून वाद झाला होता. त्यावेळी झालेल्या मारहाणीचा राग मनात धरून यश व त्याच्या साथीदारांनी अक्षयवर धारधार शस्त्राने वार करून खून केला. आरोपींना पुढील कारवाईसाठी कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.